नमस्कार. आज एक भव्य दिवस मैदान पार पडते, महाराष्ट्र केसरी खटावचा सातबारा. आणि नक्कीच सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूर आणि बकासूरच्या दावणीचा महाराज या सातबारा मैदानामध्ये पळताना दिसणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये महाराज आणि बकासूर पळताना नाही दिसणार. तर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसतील? तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला नऊ बारा भव्य दिवस मैदान पार पडते आणि याच मैदानासाठी बकासूर आणि महाराज सज्ज आहेत. तर मित्रांनो, आज बकासूर आणि महाराज पळताना नाही दिसणार. नऊ बाराच्या मैदानासाठी बकासूर आणि महाराजला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आज सात बारा मैदान सात बारा मैदानात खटावचा सात बारा कोणाच्या नावावरती होईल? कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. बकासूर आणि महाराजचे फिक्स मैदान फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.